कल्याण शहर Varkari संप्रदायाच्या वतीने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या 375 जे वैकुंठ गमन आहे त्यानिमित्तानं आपण इथे हरिनाम सप्ताह आयोजित केलेला आहे. दिनांक 6 तारखेपासून हा सप्ताह चालू आहे, तर 13 तारखेपर्यंत हा सप्ताह चालू असणार आहे. सकाळपासून काकड्यापासून सुरुवात होते, गाथापारायण, भजन वगैरे सर्व हरिपाठ आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार यांची सेवा इथे आपण कल्याणकरांच्यासाठी अर्पण केलेली आहे. समस्त कल्याणकर बंधू भगिनींनी ह्या हरिनाम सप्ताहाचा म्हणजे इथे हजेरी लावून ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. ह्या सप्ताहामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण कीर्तनकार बोलवलेले आहेत ते त्या त्या क्षेत्रातील दिग्गज असल्यामुळे कल्याणकरांना एक पर्वणी आहे की ह्या दिग्गज कीर्तनकारांच्या तोंडून जी संतवाणी बाहेर पडणार आहे किंवा जी वाणी बाहेर पडणार आहे त्याचा कल्याणकरांना फार मोठा उपयोग होणार आहे. आणि एक वैकुंठ गमनाच्या 375व्या सोहळ्याची कल्याणकरांतर्फे महाराष्ट्रातील जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या सर्व शिष्यांना, त्यांच्या संप्रदायालाही आपण एक भेट त्यांना दिलेली आहे. याचा सुंदर नीटनेटकं आयोजन कल्याण शहर Varkari संप्रदाय प्रबोधन ट्रस्ट आणि कल्याणातील सर्व वारकरी बांधव यांच्या वतीने केलेले आहेत.